आता असं एकही राज्य नाही जिथं भाजपांची संख्या वाढेल, म्हणून त्यांचं लक्ष आता महाराष्ट्रावर आहे. 23 जागा वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. जुन्या समीकरणामुळे 10 जागा सुद्धा आल्या नसत्या, त्यामुळे ते वेगवेगळे प्रयोग करत आहेत. पहिला शिवसेना आणि आता राष्ट्रवादी. नेते गेले, सत्तेमुळे गेले, कामामुळे गेले, त्यांचा थेट परिणाम प्रशासनावर झाला. नेते वैयक्तिक स्वार्थाकरिता गेले, त्यांची कातडी बचावण्यासाठी गेले. खालच्या कार्यकर्त्यांना नेत्यांची गद्दारी आवडली नाही. महाराष्ट्रात फितुरी झाली नाही. नेत्यांनी जनतेची विक्री केली स्वतःच्या फायद्याकरिता, असा घणाघात देखील करण्यात आला. महाविकास आघाडी एकत्र आली. या निवडणुकीत 34% भाजपच्या मतदानाची टक्केवारी असेल, त्यात राम मंदिरमुळे फरक पडेल. निवडणुकीला तोंड फुटलं तेव्हा महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी यावर मतदान होईल. तिसऱ्यांदा मोदी निवडून आले तर या देशातील घटना संपुष्टात आणून पुन्हा मनुस्मृती आणण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला. पक्षांतर्गत बंदी कायदा हा कुचकामी आहे, त्याला कचरा कुंडीत फेकलं पाहिजे. पक्ष फोडण्याचे आजही प्रयत्न सुरू आहेत. लोकांची नाराजी असल्यानं ते विरोधी पक्षच अस्तित्वात ठेवायचे नाही हे षडयंत्र सुरू असल्याचा आरोप करत ईडीचा वापर करत दहशती धमक्या दिल्या जात असल्याचंही त्यांनी म्हटलं. मराठा समाजाच्या मुलांना धमक्या देणं योग्य नाही. बेरोजगारी, महागाईनं जनता त्रस्त आहे. ओबीसी मराठा समाजात भांडणं लावण्याचे प्रयत्न केले जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
विकास आघाडीची जागा वाटपाची तर आता इंडिया आघाडी 26-28 पक्ष एकत्र आलेले आहेत. निवडणुकीचं गणित साधं आहे. 2014ला भारतीय जनता पक्षाला कमळाच्या चिन्हावर 31% मतं पडली. ती 2019मध्ये बालाकोटचं प्रकरण झाल्यामुळे ती 37%वर गेली. ती फूग जी होती ती बालाकोटमुळे होती. आमचं आकलन असं आहे की भाजपला 33, 34, 35च्या प्रमाणात मतं असतील. ती पण महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याचे प्रश्न म्हणून ती कमी झालेली आहे. त्यात राम मंदिराचा काही परिणाम झाला तर थोडीशी वाढतील. पण मला स्वतःला ज्यांनी मागच्या वेळेला भाजपला मतं दिली होती तीच माणसं आज खूप उत्साहित आहेत आणि त्यामुळं ज्यांनी भाजपला विरोध केला ती मतं देतील का भाजपला याबद्दल मला शंका आहे. हे वातावरण. आता राम मंदिराचा एवढा प्रश्न केला, हे आमच्या पक्षाने स्पष्ट निर्णय घेतला होता की हा एक जमिनीचा वाद आहे. दोन संघटनांच्या कोर्टात खटला अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. राजीव गांधींनी तिथं मंदिराची कुलपं उघडली होती आणि आमचा निर्णय होता की जो काही न्यायालयीन लढाईमधून जो निर्णय होईल, ज्या संघटनेला ती जमीन मिळेल त्यावर आम्ही काही प्रश्नचिन्ह उपस्थित करणार नाही. त्यामुळं काँग्रेस पक्षानं ह्या निर्णयाचं स्वागत केलं म्हणण्यापेक्षा निर्णय मान्य केलेला आहे. आणि आता ही खाजगी जमीन, खाजगी संस्थेकडे, खाजगी ट्रस्टकडे जमीन आहे. तर खाजगी ट्रस्ट खूप चांगलं काम करून पैसे गोळा करून एक चांगलं मंदिर उभारत आहेत, तर त्याचं स्वागत करायला काय हरकत नाही. त्यामध्ये आता हे भाजपचं नाही आहे, त्यांनी जरी म्हणजे प्रयत्न असा करायचा प्रयत्न केला की ट्रस्ट आहे, हे आहे, पण ते सगळे भाजपचे कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी आहेत. तर आम्ही त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये पडणार नाही. ठीक आहे, मंदिर तुम्ही एक खाजगी ट्रस्टच्या मार्फत एक खाजगी पैसे गोळा करून मंदिर उभं करताय, चांगली गोष्ट आहे, त्यामध्ये काही वादाचं कारण नाही.
तर मला असं वाटतं की शेवटी जेव्हा निवडणुकीला तोंड फुटेल त्यावेळेला महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, आत्महत्या, प्रशासन, भ्रष्टाचार ह्या विषयावरच शेवटी मतदान होणार आहे. आणि त्यामध्ये मला खात्री आहे की आम्ही इंडिया आघाडीचा जो प्रयत्न आहे तो एकास एक उमेदवार देऊन आमच्या मताची विभागणी टाळायचा प्रयत्न आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर 31 आणि 37% मतं भाजपला पडली असली त्याचं म्हणजे समजा 33, 34, 35 म्हटलं त्याचा जर 35% लोकांनी नरेंद्र मोदींचा पराभव करण्याकरता मतं टाकली होती, पण आज लोकसभेमध्ये 38 वेगवेगळ्या पक्षाचे खासदार निवडून आले, इतकी विभागली गेली मतं. ते विभाजन टाळायचा इंडिया आघाडीचा प्रयत्न आहे. आणि 542 पैकी आम्ही 400 450 ठिकाणी जरी एकास एक उमेदवार उभे केले तरी मला वाटतं इतिहास घडेल. आणि नुसतं अंकगणित आहे, प्रश्न लोकांचे आहेत, बेकारी, बेरोजगारी वगैरे आहे, तिकडं राम मंदिर आहे, आणखी काय काय आहे सगळे. पण हे जे निवडणुकीचं प्युअर अंकगणित असतं त्या अंकगणितामध्ये विरोधकांच्या मताची विभागणी टाळायचा प्रयत्न आमच्याकडून होणार आहे. किती यश येईल ते काही थोड्या दिवसात कळेल. आणि नरेंद्र मोदींचा एकमेव प्रयत्न आहे की भाजपच्या विरोधात जास्तीत जास्त उमेदवार कसे उभे करता येतील. मागच्या वेळेला आपण पाहिलं की वंचितच्यामुळं 8 ठिकाणी आमच्या आघाडीचे उमेदवार पडले आणि 8-9 ठिकाणी भाजपचे खासदार जास्त निवडून आले. सुशील कुमार शिंदे असतील, अशोक चव्हाण असतील. त्यामुळे भाजपला ते पाहिजे. आता त्यामुळं ज्या ज्या 5-6 संघटना आहेत, स्वाभिमानी असेल, स्वराज्य संघटना असेल, आप असेल, MIM असेल, BRS त्यांची आंध्राची असेल, आता ते पराभव झाल्यामुळे तो शांत झाले. पण नरेंद्र मोदींचा सर्व ताकदीनिशी, सर्व रसदीनिशी प्रयत्न आहे की जास्तीत जास्त ठिकाणी विरोधी उमेदवार उभे राहावेत. त्यांना सांगितलं जाईल की तुम्ही नरेंद्र मोदींना खूप शिव्या द्या, खूप विरोध करा, त्यांच्या विरुद्ध फलक लावा की वाईट माणूस आहे, याला का हरवलं पाहिजे. पण उद्देश काय की जास्तीत जास्त माणसं उभं करा म्हणजे मताची विभागणी होईल. आता हे सुज्ञ जनतेने कळलं पाहिजे की ज्या माणसाला भाजपचा पराभव करण्याची शक्यता आहे त्याच्यामागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आणि जर कोणी असे काही वैयक्तिक स्वार्थाकरता म्हणून काही कारणाकरता जर अशा प्रकारच्या भाजपच्या रणनीतीला बळी पडले आणि अनेक माणसं उभी केली तर मतदारांनी ओळखलं पाहिजे की कशाकरता चाललेलं आहे, काय चाललेलं आहे, हा भाजपच्या रणनीतीचा एक भाग आहे. म्हणून ही लढाई दोन पातळीवर आहे. हे मुद्दे जे आहेत, भाजपच्या वतीनं राम मंदिराचा मुद्दा पुढे केला जाईल, पण त्यामध्ये आमचं कोणाचंच काही वाद नाही, काही केलं आहे आम्ही स्वागत करतो.
परंतु महागाई, बेरोजगारी, त्यांनी दिलेली आश्वासनं, 15 लाख 2 कोटी नोकऱ्या, हे काही झालेलं नाही आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांनी अच्छे दिन म्हणजे एक आर्थिक विषय मांडला. 2019ला त्यांनी राष्ट्रीय सुरक्षेचा विषय मांडला. आता त्यांच्याकडे विषय नाही आहे आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते लढाई लढणार. पण आमचं कुठं वाद आहे त्यात? त्यामुळे कुठं मुद्दा असला, वाद असला, आमचा कुठं विरोध असला तर प्रश्न आहे. तर त्यामुळे मला वाटतं ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक. माझं प्रामाणिक मत असं आहे की यावेळेला जर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा बहुमताने निवडून आले तर देशामध्ये आपल्याला जी 75 वर्ष लोकशाही अभिप्रेत आहे त्यामध्ये खूप दोष आहेत, चुका आहेत, पण ती लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. आणि हा देश हजारो वर्षाच्या समाज व्यवस्थेमुळं पारतंत्र्यात गेला होता, हजारो वर्षाच्या. तोच देश, तीच जमीन, तीच माणसं आज बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आलं, सगळ्यांना समतेचे अधिकार दिले आणि सगळ्यांनी ताकदीनं एक देश म्हणून उभं राहिल्यावर महाशक्ती वाक्य निघालेलो. ही ताकद आहे त्या समतेमध्ये, बंधुत्वामध्ये, स्वातंत्र्याच्या विचारामध्ये जी घटनेमध्ये नमूद केलेलं आहे ती घटनाच संपवून टाकायचा विचार चाललेला आहे. आणि कुठेतरी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पुसून टाकून मनुस्मृतीकडे चालू आहे अशी आम्हाला भीती आहे. आणि मला वाटतं निवडणूक मुळात या मुद्द्यावर होणार. एक राजकीय स्ट्रॅटेजी म्हणून एकास एक देण्याचा प्रयत्न करणं, ते इंडिया आघाडीमध्ये बैठक होईल. पण रस्त्यावरची जेव्हा लढाई होईल, आमची एवढंच सांगणार आहे की तुम्ही संविधान वाचवायचं आहे का नाही आणि आपल्याला लोकशाही टिकवायची का नाही, त्यामध्ये दोष असतील आपण दुरुस्त करू. लोकशाहीमध्ये आता बघा, राज्यघटनेमध्ये पक्षांतर बंदी कायदा आहे. मी अनेक वेळेला बोललो की हा इतका कुचकामी कायदा आहे की कचऱ्याच्या टोपलीत फेकला पाहिजे.